राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हाला लाईव्हमध्ये मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आजच्या लाईव्हमध्ये आपण पूर्ण शरीराचं वजन कमी करण्यासाठी एकदम सोपे सोपे व्यायाम करणार आहोत, जे तुम्हाला घरातली घरात एकदम सोप्या पद्धतीने करता येतील ना असे व्यायाम आहेत आणि जे कोणालाही येतील असे पण व्यायाम आहेत. तर त्यासाठी तुम्ही फटाफट जॉईन व्हा, फटाफट आपल्या लाईव्हवर या, म्हणजे आपण सोबतच आजचा वजन कमी करण्याचा व्यायाम करूया, ज्याने वाढलेलं पोट कमी होणार आहे, वाढलेली चरबी ती कमी होणार आहे आणि जे कायम तुमचं पोट लटकतंय ना ते पण कमी होणार आहे. व्यायाम एकदम सोपे सोपे देते, जे तुम्ही घरातली घरात कराल ना अशा पद्धतीचे व्यायाम आहेत मित्रांनो. तर फटाफट तुम्ही नक्की जॉईन व्हा आणि एकदम सोपे सोपे व्यायाम आपण आज करणार आहोत.
ज्याने तुमचं वाढलेलं पोट कमी होणार आहे, लटकलेलं कंबर कमी होणार आहे, मांड्यांची चरबी जास्त झाली असेल ती पण कमी होणार आहे. इनर थाय जे आहेत ते तुम्ही चालताना तुमच्या मांड्या एकमेकांना लागताय, हे बघ ह्या पद्धतीने चालताना तर मांडीला मांडी आतली लागते, तर इनर थाय जास्त जास्त वाढतं ना त्यावेळेस तुमचं ह्या पद्धतीचं वजन वाढायला पण लागतं. आणि सगळ्यात जास्त वजन तुमचं मांड्या आणि लोअर बेली आणि पोट याच्यामध्ये जास्तीत जास्त वजन असतं, ज्याच्यामध्ये जास्त फॅट भरलेला असतो त्या त्याच गोष्टीनं तुमचं वजन पण खूप वाढायला सुरुवात होते मित्रांनो. हाय हॅलो सगळ्यांना, हॅलो सगळ्यांना, हाय गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर आपण ह्या टायमाला आज लाईव्हमध्ये काही असे सोपे सोपे व्यायाम करणार आहोत ज्याने वजन कमी होणार आहे, ज्याने चरबी पण कमी होणार आहे मित्रांनो. Hi hello Chauhanji, hi hello. तर त्याच्या अगोदर सगळे जॉईन होण्या अगोदर आपण थोडंसं बॉडीला गरम करून घेऊया, म्हणजे आपण वॉर्मअप करून घेऊया थोडं थोडं हलकं हलकं, ज्याने तुमचं शरीर गरम होईल. त्याच्यानंतर आपण व्यायाम सुरू करणार आहोत. जर तुमच्याकडे आता टाईम आहे तर तुम्ही येऊन माझ्यासोबतच आजचे व्यायाम करू शकता. सोपे सोपे आहेत जे तुम्हाला प्रत्येकाला करता येतील असे व्यायाम आहेत. Hi hello.
मानेचा थोडा छोटा व्यायाम करून घ्यायचा आहे, म्हणजे तुमच्या मानेची शिरा भरती नाही, पाठीला शिरा भरती नाही, कमरेमध्ये त्रास होत नाही. त्याच्या एकदम सोपे सोपे फक्त अपडाऊन करायची तुमची मान, मागे पुढे, उजव्या बाजूला डाव्या बाजूला सर्कलमध्ये फिरवायची आहे या पद्धतीनं. परत उलटं फिरवायचं आहे. थोडीशी तुमची बॉडी गरम झाल्यानंतर मग तुम्ही हे व्यायाम करायला सुरुवात करायची. तर चला आता करूया सुरुवात, ज्याने तुमचं पोट कमी होणार आहे, ज्याने तुमची जी बेंबीपाशी चरबी जमा होते ना ती पण कमी होणार आहे, त्याचबरोबर मांड्यांची पण चरबी कमी होणार आहे. व्यायाम एकदम सोपे सोपे देते जे तुम्हाला सोप्या सोप्या पद्धतीने घरातली घरात करता येतील असे आहे. तर चला जाऊया पहिल्या व्यायामाकडे. बघा आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हातांना मोकळं करायचं आहे, खांद्यापासून सरळ ठेवायचं आहे आणि फक्त हे बघा या पद्धतीनं फक्त पाय साईडला काढायचे, ताणवायचं आहे. जितकं ताणवते तितकं ताणवायचं आहे. त्याचे म्हणजे मांडी आणि इनर मांडी याच्यावरती तुम्हाला परिणाम होईल, त्याची चरबी कमी होणार आहे. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता डाव उजवा पाय झाला तर डावा पाय सेम या पद्धतीने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. प्रत्येक व्यायामाचे तुम्ही वीस वीसचे रेपिटेशन घ्यायचे, दहा दहा वेळा हा व्यायाम घ्यायचा आहे तुम्हाला, वीस वीस वेळा घ्यायचा आहे. जसं तुम्हाला रेपिटेशन घेता येतील त्या पद्धतीचे रेपिटेशन घ्यायचे आणि हा व्यायाम करायचा आहे. आता याच्यातच फक्त हात पुढे घ्यायचे आणि हे बघा पाय फक्त मागे घेऊन जायचे, हे बघा या पद्धतीनं. काय रे, वाजू नको ना, सांगितलं ना तुला मी, अजिबात आवाज नाही झाला पाहिजे. फक्त पाय पाठीमागे घेऊन जायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे पुढचा व्यायाम. आणि हे बघा या पद्धतीने फक्त उजव्या बाजूला टर्न करायचं आहे, परत डाव्या बाजूला टर्न करायचं आहे. हे बघा या पद्धतीने पूर्ण ह्या भागाला तुमचा ट्विस्ट होतो, ह्या भागाची चरबी कमी व्हायला मदत होते. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे तीस तीस वेळा, पंधरा पंधराचा सेट घेऊन तुम्ही करू शकता. हे बघा या पद्धतीनं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम एकदम सोपे सोपे जे तुम्हाला घरात करता येतील ना मित्रांनो, असे व्यायाम आहेत. आता पुढचे व्यायाम देते तुम्हाला. हे बघा, हाताला ह्या पद्धतीनं तुम्हाला समोर जाळी घालायची आणि फक्त पाय वरती घ्यायचा आहे. बघा, हे बघा या पद्धतीने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दोन्ही पायांना वरती उचलायचंय, म्हणजे इनर मांडी असो किंवा मांडी असो तिची चरबी कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. त्याचबरोबर इथं लोअर बेली आहे, जी बेबी पसली चरबी आहे ती सुद्धा कमी व्हायला मदत होणार आहे. काहीच नाही, हे बघा हाताची जाळी घ्यायची, हात एकदम समोर तुम्हाला छातीच्या समोर घ्यायची आणि फक्त तिथपर्यंत तुम्हाला पाय उचलायचा आहे. बघा या पद्धतीनं एक, दहा दहाचे रेपिटेशन घेऊ शकता, वीस वीसचे रेपिटेशन घेऊ शकता, जसं तुम्हाला होईल त्या पद्धतीने करायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पोट कमी व्हायला आणि वजन कमी व्हायला खूपच मदत होणार आहे. आता काय करायचं आहे, दोन्ही पायांमध्ये गॅप घ्या, गॅप जास्तीत जास्त घ्यायचा आहे. <coughs> हाताला मोकळं करायचं आहे आणि हे बघा ह्या पद्धतीनं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सोपे आहेत जे तुम्हाला घरातले घरात करता पण येणार आहे. आता काय करायचं, फक्त पाय उचलायचा आहे आणि हे बघा फिरवून मागे न्यायचं आहे. परत हे बघा गोल गोल फिरवायचं आहे फक्त पाय. इथून पूर्ण इथून पूर्णपणे तुमचा व्यायाम होणार आहे. एका साईडनं करायचं आहे वीस वेळा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तेच आता डाव्या पायानं पण. शशिकांत शर्मा, भाभी जी आज तो बस करते प्लीज. क्यों भाई, वर्कआउट में क्या दिक्कत है आपको? तो आप देखो मत ना फिर, मैंने इनविटेशन तो नहीं दिया आपको.
जिसको करना है वो करेगा ना, जिसके पास टाइम है वो अपने लिए करेगा. मैं आपके लिए नहीं कर रही हूँ, जिसको करना है उनके लिए दे रही हूँ. सो प्लीज लिव. यातच परत पुढचा देते. पुढच्या व्यायामामध्ये हे बघा, ह्या पद्धतीनं हातांना तुम्हाला लॉक करून समोर ठेवायचं आहे आणि समोर क समोर पहिले हा राहिला, ह्या पायाचा राहिलेला आहे आपला, सॉरी कंटिन्यू करूया आपण. पूर्ण सर्कल घ्यायचा आहे आणि मागे ठेवायचा आहे, सर्कल घ्यायचा आहे, मागे ठेवायचा आहे. हा पण व्यायाम परत वीस वेळा करायचा आहे तुम्हाला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पूर्णपणे लोअर बेलीचा तुमचा वर्कआउट होणार आहे. हे बघा, आता काय करायचं, पुढच्या व्यायामामध्ये हातांना लॉक करायचं आहे आणि लॉक करून पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे. ह्या पद्धतीनं आपण लॉक करू शकता आणि ह्या पद्धतीनं आपण लॉक करू शकता. ह्या पद्धतीनं लॉक, हाताची घडी घालू नये तुम्हाला फक्त. हे बघा, ह्या पद्धतीनं खाली जायचंय, पोट आणि बिंबीपासलं पोट त्याच्यावरती दाब आला पाहिजे, त्याच्यावरती प्रेशर आला पाहिजे. हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला तीस तीस वेळा, पंधरा पंधराचा सेट घेऊन तुम्ही हा व्यायाम करू शकता. हे बघा, हाताला समोर घ्यायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता ह्याच पद्धतीनं परत काय करायचं आहे, पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे आणि उजवा हात डाव्या पायाच्या क्रॉसला घेऊन जायचा आहे. आणि हे बघा, या पद्धतीने पूर्ण सिलिंगकडे बघायचं आहे, परत पायाला टॅप करायचं आहे, सिलिंगकडे बघायचं आहे, पायाला टॅप करायचं आहे. हा व्यायाम एका साईडनं वीस वेळा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. परत तोच व्यायाम उजव्या बाजूनं पण परत क्रॉसमध्ये घ्यायचा आहे. याने काय होणार आहे, पोटाला ट्विस्ट येणार आहे, कमरेची चरबी कमी होणार आहे आणि त्याचबरोबर मांड्यांची पण चरबी कमी व्हायला मदत होणार आहे. उजवा पाय, डावा हात लावायचा पायाला आणि बस सिलिंगकडे वरती बघायचं. हे बघा, परत खाली पायाकडे यायचंय, परत वरती. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. वजन कमी व्हायला आणि चरबी कमी व्हायला खरंच खूप मध्ये मदत करणारे व्यायाम आहेत मित्रांनो. आता त्याच्यामध्ये परत तुम्हाला दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, गॅप घ्यायचा आहे पायांमध्ये आणि फक्त हे बघा या पद्धतीनं तुम्हाला जायचं आहे, परत वापस यायचं आहे, परत जायचं आहे. हे बघा या पद्धतीनं एका साईडनं वीस वीस वेळा. एक, दोन, हाय हॅलो, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता परत डाव्या बाजूनं पुन्हा इथं स्ट्रेच झालं पाहिजे, चांगलं ताण आला पाहिजे, म्हणजे त्याची तुमची कंबर बारीक व्हायला मदत होणार आहे. हे बघा या पद्धतीनं. आता परत तोच व्यायाम दुसऱ्या साईडनं. हे बघा या पद्धतीनं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिझल्ट देणारे व्यायाम आहेत आणि व्यायाम पण परत खूप खरंच खूप सोपे सोपे पण आहेत मित्रांनो. आता काय करायचं हे बघा, हाताला घडी घालायची, डोक्याच्या मागे घेऊन जायचं आहे आणि हलकंसं खाली डाऊन व्हायचं आहे. परत डोक्याच्या मागे घेऊन जायचं, चांगला ताण पुढं पोटावरती आला पाहिजे तुमच्या. एक, वीस वीस वेळा करायचं आहे. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सोपे सोपे आहेत जे तुम्हाला आरामशीर करता येतील असे व्यायाम आहेत. आता काय करायचं हे बघा, हाताला समोर घ्यायचं आहे आणि फक्त पाठीमागे हात घेऊन जायचं आहे. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. कंबर बारीक करणारा, परत तुमचं पोट बारीक करणारा आणि त्याचबरोबर तुमच्या शरीराचं वजन कमी करणारा, इतके सोपे सोपे व्यायाम आहेत मित्रांनो, तुम्ही नक्की करून बघा. रोजचं दहा दिव दहा मिनिटांचं वर्कआउट नक्की करत जा, ज्याने पूर्ण शरीराची चरबी कमी होणार आहे. आजच्या लाईव्हमध्ये जे बी मी व्यायाम दिले ते तुमचं वजन कमी करणार आहे, तुमचं पोट कमी करणार आहे, तर नक्की करून बघा आणि तुमचं मत नक्की मांडा कमेंटमध्ये मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, शेअर पण हे व्हिडिओ नक्की करा, ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूया आपण पुढच्या लाईव्हमध्ये.